दोन हजार पंचवीसची नवरात्री कधीपासून कधीपर्यंत, पूजाविधी काय असणार आहेत आणि ज्या आपल्या तीन अधिष्ठात्री देवता आहेत महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचं नेमकं नवरात्रीशी नातं कसं, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवरात्रीची जी स्थापना आहे ती असणार आहे बावीस सप्टेंबरला आणि तीस सप्टेंबरला महानवमी असणार आहे आणि दशमी आहे दोन ऑक्टोबरला. पहिल्या तीन दिवसांमध्ये महाकालीचं अधिष्ठात्री देवता म्हणून पूजन केलं जात असतं. महाकाली ही सर्व नकारात्मक शक्तींना दूर करणारी देवता आहे. त्यासाठी सर्वात आधी महाकालीची पूजा, त्यानंतर पुढील तीन दिवस म्हणजे चतुर्थी, पंचमी आणि षष्ठी हे तीन दिवस महालक्ष्मीची आराधना केली जाते. महालक्ष्मी आपल्याला अस्तित्वाची जाणीव करून देत असते. त्याच प्रकारे उत्थानाचं जे ज्ञानप्राप्ती आहे ही आपल्याला महालक्ष्मी ही देवता करून देत असते. त्यानंतर जे पुढील तीन दिवस म्हणजे महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी ही महासरस्वतीची पूजा केली जात असते. या पूजेमध्ये स्वत्वाची जी ज्ञानप्राप्ती असते त्याचा आशीर्वाद आपल्याला महा सरस्वतीकडून मिळत असतो. तर या तिघ देवतांच्या सिग्निफिकन्स नंतर पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण नवदुर्गांचं कसं सिग्निफिकन्स नवर नवरात्री सोबत आहे ते आपण बघणार आहोत. तर स्टे ट्यून्ड.